नातेसंबंध सुधारण्यासाठी सातत्य आणि प्रयत्न महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही या टिप्स वापरल्या तर तुमच्या नात्यात निश्चित सुधारणा होईल. 1. संवाद वाढवा. स्पष्ट आणि प्रामाणिक संवाद ठेवा. समोरच्या व्यक्तीचे बोलणे ऐकायला शिका. गैरसमज टाळण्यासाठी संभाषण खुल्या मनाने करा. विश्वास आणि आदर ठेवा. विश्वास ठेवणे आणि राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. एकमेकांचा आदर करा. वेळ द्या आणि सहानुभूती ठेवा. आपल्या प्रियजनांसोबत वेळही घालवा. त्यांच्या भावनांना आणि गरजांना महत्त्व द्या. क्षमा करा आणि चुकीमधून शिका. छोटे छोटे वाद टाळा. गरज असल्यास क्षमाही करा. चूक कबूल करून त्यातून सुधारण्याचा प्रयत्न करा. आशयकारक गोष्टी सामायिक करा. आनंदाचा क्षण, आठवणी आणि अनुभव शेअर करा. एकत्र नवीन गोष्ट शिकण्याचा किंवा करण्याचा प्रयत्न करा. नकारात्मकता टाळा. टोमणे, उपहास किंवा सतत टीका करण्याची सवय सोडून द्या. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि नात्यात आनंद भरा. भावनिक आणि मानसिक आधार द्या. एकमेकांना प्रोत्साहित करा आणि मानसिक आधारही द्या. कठीण प्रसंगी पाठीशी उभेही राहा.